ठाण्यामधील क्लस्टर योजनेला कडाडून विरोध करण्यात येतोय. या योजनेला म्हाडा वसाहतीमधील नागरिकांनी विरोध केलाय. तर या क्लस्टर योजनेवरून Uddhav Thackeray आणि जितेंद्र आव्हाडांनी देखील गंभीर आरोप केलेत. पाहूयात. ठाण्यातील क्लस्टर योजनेविरोधात स्थानिक आक्रमक. म्हाडा वसाहतीमधील नागरिकांचा क्लस्टर योजनेला विरोध. ठाण्यात मोठ्या प्रमाणावर क्लस्टर योजना राबवण्यात येते, मात्र या क्लस्टर योजनेला नागरिकांनी विरोध केला. ठाण्यातल्या वर्तकनगरच्या म्हाडा वसाहतीमधील नागरिकांकडनं हा विरोध केला जातोय. या योजनेच्या विरोधात स्थानिकांनी रस्त्यावर उतरत इशारा दिलाय.
की ही म्हाडाची वसाहत आहे. म्हाडाला आम्ही पाणी बिल भरतोय, टॅक्स म्हणजे जो भुईभाडा आहे ते भरतोय. मग इथे क्लस्टर कसंच येऊ शकतोय? क्लस्टर नाही, आम्हाला म्हाडाकडून पुनर्विकास हवाय. त्याच्यासाठी आम्ही काही प्रयत्न करू, पण आम्हाला हा क्लस्टर नकोय.
आता क्लस्टर योजना महानगरपालिकेची आहे, त्याचा आणि आमचा संबंधच येत नाही, म्हणून आम्हाला आमच्या म्हाडाच्या योजनेप्रमाणे आम्हाला योजना पाहिजे.
ठाण्यातील क्लस्टर योजनेवर Uddhav Thackeray यांनी देखील सवाल उपस्थित केले. ठाण्यातील क्लस्टर योजना ही एका बिल्डरसाठी सुरू असल्याचा आरोप ठाकरेंनी केला.
ठाण्यामध्ये क्लस्टरची एक योजना आणतात. क्लस्टर करा, जरूर करा, पण ते एका बिल्डरसाठी करतायत. म्हणजे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या करून घ्यायच्या, सगळ्या गोष्टी त्यांच्या अगदी अदानीच्या घशात घालायच्या किंवा त्यांच्या उद्योगपती मित्रांच्या घशात घालायच्या, पण तुम्ही त्याच्यावरती बोलता कामा नये म्हणून तुम्हाला भांडणामध्ये व्यस्त करून ठेवायचं. मग ते वक्फ वरनं भांडा किंवा हिंदी मराठीवरनं भांडा, आणखीन कशावरनं, पण भांडा म्हणजे आमच्याकडे लक्ष येणार नाही, आम्ही आमचे सगळे पैसे ओरबाडून हे निघून जाणार.
Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी देखील क्लस्टर योजनेवरून ठाणे महानगरपालिकेवर निशाणा साधलाय. कोणत्या विकासकाचं घर भरण्याचं काम सुरू आहे ते सांगा, असा सवाल आव्हाडांनी केलाय.
एस आर ए अडवून ठेवलाय, आता म्हाडाच्या जमिनी ताब्यात घ्यायच्यात, काय लावलंय काय? क्लस्टरच्या नावाने कुठल्या विकासकाची घर भरण्याचं काम करता एवढं फक्त सांगा. आम्हाला सगळं माहिती आहे कोण विकास आहे तो, सगळं आम्हाला माहिती आहे. एकाचा विकास आणि बाकी ठाणं भकास, मस्त चालू आहे.
ठाण्यातल्या क्लस्टर योजनेवरून स्थानिक आक्रमक झाले. या योजनेला स्थानिकांनी विरोध केलाय. दरम्यान ही योजना मागे न घेतल्यास कोर्टात जाण्याचा इशाराही स्थानिकांनी दिलाय. शुभम कोळी, Zee चोवीस तास, ठाणे.